भगवान महावीरजी जैन मंदिर चांदणी चौक आमच्या मंदिरातर्फे या सर्व याला आमची मान्यता आहे आणि आम्ही प्रत्येक वेळी कुठल्याही आंदोलनाला आम्ही समोर येऊ, तुमच्याबरोबर मुंबईला जायचं तर मुंबईला येऊ. या यापूर्वी मला एक सांगायचं होतं की आपल्या एक दहा पंधरा वर्षापूर्वी जे कस्तुरबाचं केस झाली त्यावेळी आपल्या लोकांनी कोर्टापर्यंत जाऊन सगळं लढले होते, पण त्यावेळी काय चूक झाली आणि कशामुळे गेलं हे समजलं नाही. त्यावेळी असं सांगितलं गेलं की ही प्रायव्हेट ट्रस्ट आहे आणि प्रायव्हेट ट्रस्ट असल्यामुळे ते आम्हाला विकायची परमिशन आहे वगैरे, असं हे त्यावेळी कसं घडलं? तोच ट्रस्ट जर हा असेल तर यावेळी आपल्याला त्यांच्याकडनं, आणि परवा आपल्याला असं म्हटलं की बाबा हे जे पैसे आहेत हे चॅरिटी बोर्डकडेच डिपॉझिट राहतात असं असं आपल्याला सांगितलं गेलं, पण तसं काय नसावं, ते पैसे त्यांना वे-, वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे डायव्हर्ट होत असतील तर याकरता आपण दक्ष राहिलं पाहिजे आणि आमच्या तर्फे प्रत्येक आपल्या आंदोलनाला सह-, सहभाग असेल आणि आम्ही आपल्याला तन मन धनाने सर्व म-, मदत करायला तयार आहे. धन्यवाद.
मी चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर गुरुवार पेठचा ट्रस्टी आहे. आमचा या सगळ्या आंदोलनांना पूर्ण संपूर्ण पाठिंबा आहे. आणि वैयक्तिक मला एक प्रश्न पण पडला आता खूप मोठा, की हे वालचंद शेटजींनी अशा हजारो करोडो प्रॉपर्टी दान केलेल्या आहेत आपल्या समाजाला. ही एक नाही आहे H N D. Walchand college Solapur आहे, वालचंद कॉलेज सांगली आहे, वालचंद अजून भरपूर आहे असे अगिन्य नावं घेता येत नाही. आता समजा जर हे उदाहरण एक सेट झालं काय की हे असं प्रायव्हेटली परत दान दिलेलं परत घेता येतं, असं एक उदाहरण जैन समाजापुढे ट्रस्ट झालं तर असे अनेक अनेक प्रॉपर्टी परत लोक मागतील की या द्या परत, वालचंद कॉलेज आमचे, हे आमचे, ते आमचे, किती देणार तुम्ही परत? प्रत्येक जैन कम्युनिटीनी फक्त बघायची भूमिका न घेता स्वतः स्वतःच्या अंतर्मनाला स्मरून, नाही तर तुमची पोरं बाळ उद्या तुम्हाला खूप मोठा दोष देणारे दोष की माफ करणार नाहीत की बाबा माझे वडील होते त्यावेळेला त्यांनी ऑपोजिशनचे एक स्टेटमेंट दिलं नाही, ते गुपचूप घरी बसले, ते कामावर गेले, त्यांनी पैसेच कमवले पण बाकी कामात न गेले. हे तुम्हाला या डोही या देहा ऐकायला मिळणार आहे पुढं. त्यामुळं ज्यांनी त्यांनी तन मन धन सगळ्यांचा सहभाग घेऊन ही जी दोनशे तीस कोटी रुपयाची फिगर गोखले दाखवतात आपल्याला, किंवा प्रॅक्टिकली दोनशे तीस कोटी खूप मोठा आकडा दिसतोय. जैन समाजाकरता हा क्षुल्लक आहे, किरकोळ आहे, किरकोळ. घरटे लाख रुपये एकाने काढले तर तेवीसशे कोटी रुपये जमवतील.
घरटी लाख रुपये कुणाला शक्य नाही आहे, सगळ्यांना शक्य आहे. समाजाकरता लाखो रुपये लोकांनी दिलेले आहेत.
एक महिन्याचा पगार.
एक महिन्याचा पगार सुद्धा लोक देऊ शकतात. असं काही खूप मोठं डील नाहीये. माझी एवढीच प्रार्थना आहे की सगळ्यांनी ठामपणे, योग्यपणे, तन मन आपल्या अंतर्मनाने जागून ही वास्तू वाचवावी आणि समाजापुढं चुकीचं निदर्शन झालं नाही पाहिजे. ही एक जागा जर गेली तर वालचंद शेट्टीच्या अशा हजारो दान केलेल्या जागाला तुम्हाला परत हेच उदाहरण सेट होणार की कायद्याप्रमाणे बघा, आम्ही ह्याच आता याच गोष्टीचा आधार घेणार की हे असं इथं झालं होतं, मग आम्हाला का नाही? मग परत अशी कित्येक उदाहरणं करत बसावे लागतील, काय उत्तर देणार तुम्ही? म्हणून या संपूर्ण आंदोलनाचा पूर्ण पाठिंबा द्यावा हीच माझी विनंती आहे.